यशस्वी आयोजनाची परंपरा कायम राखत अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात आणि आबालवृद्धांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात डी व्ही पी पंढरपूर मॅरेथॉन संपन्न झाली. हजारो नागरिकांनी स्वच्छ पंढरपूर, सुंदर पंढरपूर, सुदृढ पंढरपूर हे ब्रीद घेऊन या स्पर्धेत सहभाग नोंदवला. अगदी सहा वर्षांपासून ते साठी पार केलेल्या ज्येष्ठ नागरिकांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. अनेक प्रतिथयश मान्यवर देखील यामध्ये सहभागी झाले होते. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी देखील एकवीस किलोमीटरचा टप्पा धावत पूर्ण करून फिटनेसचे एक प्रेरणादायी उदाहरण प्रस्तुत केले. खासदार ओमराजे निंबाळकर, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, डॉक्टर प्रशांत निकम, प्रांताधिकारी गजानन गुरव, विश्वंभर पाटील, डॉक्टर बायगुडे, किरण घाडगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हजारो वर्षांच्या वारकरी संप्रदायी परंपरेचे केंद्रबिंदू असणाऱ्या आपल्या पंढरपूरमध्ये ही आधुनिक स्वरूपातील आरोग्यवारी अशीच अखंड सुरू राहो आणि या उपक्रमाला चळवळीचे स्वरूप येऊन प्रत्येक पंढरपूरवासियांचे आरोग्य सुदृढ हो, हीच श्री विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना. दरवर्षी आयोजित होणाऱ्या या स्पर्धेतील सहभाग सातत्याने वाढताना दिसत आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विशेषतः युवक काही महिने आधीपासूनच तयारी सुरू करतात. पहाटे अनेक युवक युवतींचे ग्रुप आपण पंढरपूरमध्ये पळताना पाहू शकतो. आता ही केवळ एक स्पर्धा राहिली नसून आरोग्याविषयी जनजागृतीचे अभियान झाले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.